राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
निकाला ठिकाणी आलेले आहे, काय सांगाल?
जी परिस्थिती झाली की ज्यामध्ये आमच्या समोरच्या काही विरोधकांना, विद्यमान आमदारांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना अशी परिस्थिती वाटत होती की वन साइडेड आहे, ते अति आत्मविश्वासात होते. मात्र लोकांनी निवडणूक हातात घेतल्यामुळे निकाल हा नक्कीच वेगळा लागेल अशी शक्यता, दाट शक्यता आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला थोडक्यात दिसतील.
डॉक्टर मानवतकरांना किती पर्सेंटेज मिळेल, काय वाटतं आपल्याला?
डॉक्टर मानवतकर लढाई अटीतटीची आहे, मात्र विजय हा निश्चित आहे. साधारणतः एक पाच ते सात हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील अशी दाट शक्यता आहे.
काय सांगाल, आजच्या निकाला ठिकाणी आपण आलेला आहात, कसा निकाल ठरेल आजचा?
आजचा निकाल आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे हे चौथ्यांदा निवडून येतील व विजयाचा चौकार मारतील असे सर्व भुसावळकर जनतेची सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने म्हणतात की एकतर्फी सीट निघेल, पण त्या पद्धतीने निघणार नाही, आमचा उमेदवार ठिकाणी विजय होईल.
हा ते त्यांच्या मनाचे लड्डू खात आहे, आता त्याच्याबद्दल आपण काय म्हणू?
भाऊ, सकाळी या ठिकाणी निकाला ठिकाणी आपण आलेला आहात, आपण बघतात की या ठिकाणी आज निकाल जाहीर होणार आहे, काय परिस्थिती आज आहे?
आजची जी परिस्थिती आहे, भुसावळ जनतेच्या तालुक्याचा कॉल जो आहे तो संजयजी सावकारेंच्या विजयाकडे आहे. फक्त त्याची मतमोजणीसाठी आम्ही जात आहे आणि शंभर टक्के शांततेचे प्रतीक आहे. ज्या शहराला शांतता हवी होती ती त्यांनी निर्माण केलेली आहे आणि विकासाकडे वाटचाल असल्यामुळे याच्यात काही शंका नाही की संजय भाऊ सावकारे निवडून येणार आहे. फक्त लीड कितीचा आहे तोच मोजण्यासाठी आम्हाला विश्वासाने त्यांनी आम्हाला आत पाठवलेलं आहे. आम्ही तो विश्वास पूर्ण करून उरलेली विजयाची चौकार जी पॉईंट एक उरलेली आहे, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जनतेने पूर्ण केलेली पॉईंट एक आम्ही फक्त मतमोजणीसाठी जातोय आणि ते जनतेच्या विश्वासावर आम्ही पूर्ण करणार आहे. आणि आमचे आमदार जे आहे ते कोणत्या जात पात समाजातील भरोशावर नाही, फक्त जनतेच्या मतावर निवडून येणार आहे.
आपल्याला काय वाटतं किती पर्सेंटेज पडू शकतो दादांना?
आम्हाला तरी वाटतं की सत्तर हजारापर्यंत लीड पाहिजे.
संजू भाऊंचा आजचा रूट कसा असेल? म्हणजे कुठे ऑफिसला थांबणार आहे का?
नाही, त्याची काही अजून आयडिया नाही, काही त्यांची आमची दोन दिवस झाले भेटत नाही,
अ, मिरवणूक वगैरे निघणार नाही, नोटीस दिलेली आहे. तर प- समजा विजय झाला.
काहीच आयडिया नाही. तरी सुद्धा जनता जनता कार्यकर्ता ऐकून घेत नाही. ते जरी कायदा सुव्यवस्थेचा आम्हाला मानपान द्यायचंच आहे, कारण कायदा सुव्यवस्था आम्ही कधीच तोडला नाही, पुढे कधी तोडणार नाही, परंतु शेवटी कार्यकर्त्यांसमोर हातबल व्हावं लागतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.